चला मैत्रिणींनो, आज आपण चटपटीत अशी झणझणीत अशी उसळ करणार आहोत. खूप टेस्टी, खाण्याला बी एकदम चवदार. तुम्ही दुसरे भाजीपाला विसरून जाता, इतकी छान अशी चविष्ट उसळ बनवत आहोत. तर आज आपण उसळ कशी बनवत आहोत ते तुम्ही बघा. तर आता प्रथम आपण घेतलेली ही उसळ एकदम ताजी अशी उसळ, त्याच्यात थोडे उटाणे आणि मोड आलेली, त्याच्याशिवाय बघा ताजीसर उसळ. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे टमाटा आणि 3 चवीनुसार हिरव्या मिरच्या. त्याच्यानंतर आपण कांदा घेतलेला आहोत आणि नंतर थोडासा लसूण ठेचलेला आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता हे साहित्य आपण घेतलेलं आहे आणि मिरची, मसाला आणि हळद आणि मीठ. तर आपण उसळ कशी बनवायची ती बघूया. चटपट अशी उसळ, झणझणीत आणि सणसणीत अशी बनवणार आहे आज आपण उसळ. तर आज बघा आपण उसळ कशी बनवतोय. तर आता आपण कढाई ठेवलेली आहे. कढाईत प्रथम तेल टाकणार आहोत. तर हे तेल आपण टाकलेलं आहे. त्याच्यात लगेच प्रथम कढीपत्ता सोडणार आहोत. आता कढीपत्ता टाकलेला आहे, लसण टाकलेलं आहे. त्याच्यात आपण असा हा चांगला तडका देऊन घ्यायचा. असा चांगला तडका देऊन घ्यायचा. आता आपण चांगला तडका देत आहोत. तर हा तडका दिल्यानंतर आता आपण त्याच्यात काय टाकणार आहोत बघा, कांदा. त्याच्यानंतर काय टाकणार आहोत, टमाटा आणि हिरव्या मिरच्या. त्याच्यानंतर काय टाकणार आहोत, कोथिंबीर. किती सुंदर रंग झालेला आहे बघा. आता हे आपण हलवून घेणार आहोत. हे असं चांगलं हलवून घ्यायचं. एकदम चवदार अशी चमचमीत अशी उसळ बनवत आहोत आपण. त्याच्यावर थोडं लाल होण्यासाठी झाकण ठेवणार आहोत.
आता हे काढून घ्यायचं झाकण. कसं झालं त्याला ते हे बघा, कसं कांदा लालसर झालेला आहे, घमघमाट सुटलेला आहे, कांदा लालसर झालेला आहे. एकदम चवदार अशी उसळ मोड आलेले आज आपण बनवत आहोत. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत लाल तिखट. तुमच्या चवीनुसार किती तुम्हाला लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाका. आता लाल तिखट टाकलेलं आहे आपण, थोडं जास्त झालं आहे. थोडी घेणार आहोत हळद. त्याच्यानंतर चवीनुसार घेणार आहोत मीठ. हे असं आपण संपूर्ण असं परतून घेणार आहोत. चमचमीत असे उसळ, लालसर चमचमीत उसळ, चटपटीत उसळ आपण आज बनवणार आहोत. बघा कसा रंग आलेला आहे त्या उसळीला. ते बघा कसं शिजत आहे, कसं तडका बसला आहे कांद्याला, टमाट्याला. अशी चटपटीत आज उसळ आपण बनवत आहोत. आता आपण त्याच्यावर काय टाकणार आहोत? उसळ. आता आपण उसळ टाकली आहे, अशी चांगली हलवून घ्यायची. मीठ पहिलंच टाकायचं, म्हणजे त्याने उसळीला चव येते. मीठ नंतर टाकायचं नाही. आता ही चांगली परत केलं आहे, हिला परतून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं शिजायपुरतं. तर ही चमचमीत अशी उसळ आपण गावाकडची खाणार आहे. कशी करतात चमचमीत उसळ बघा. पाव बी खातात त्याच्या संग, पाव उसळ म्हणता ना ते बी होतं याच्या संग खायला. चमचमीत अशी उसळ, चमचमीत अशी उसळ. आता तिला आपण त्याच्यावर झाकण ठेवूया, शिजण्यासाठी झाकण ठेवू.
बोल ना.
हे बघा आपली उसळ झालेली आहे आता तयार.
का बरे?
बघा किती सुंदर अशी छान अशी उसळ झालेली आहे तयार. बघा कशी शिजली आहे, पूर्ण उसळ झालेली आहे चमचमीत आणि एकदम
असा लावायचा. हा स्टूल आहे का? त्या स्टूलवर हा डायरेक्ट उभा करायचा.
मस्त झगझगीत.
जी मागची हवा आहे ना, ती फक्त तिथून आली पाहिजे.
तर तुम्हाला सांगतो पप्पा, तुम्ही म्हणशाल अरे थंड राहतो
हे बघा, अशी उसळ तुम्ही मसा कधी खाल्लेले नाही.
70 वर्ष.
हे बघा, आपली उसळ तयार झालेली आहे.
फक्त एवढंच आहे, ज्याला याला.
हे बघा ताट. अशी उसळ करा, खाऊन बघा, चमचमीत अशी उसळ.
तुम्हाला रात्री उमस देऊन टाकतो. रात्री तुम्ही कधी करा, असं गरम उमस देऊन टाका.
मटणाला बी मागं सारखं इतके सुंदर असे चांगले लागणारी उसळ आज बनवा आणि खाऊन बघा अशीच मी दाखवल्याप्रमाणे.
त्याला अलार्म दिला आहे ना, तिथे ठेवलं थंड थंड फक्त बाहेर जर तुम्ही बाहेर असं लावून तुम्ही त्याला बाहेर लावला ना, बास तुमचं काम झालं. त्याच्या सुद्धा त्याला असं पाण्याने साफ करून टाका. 15-20 मिनिटं लावा, तो पुरा रूम थंड, नंतर बंद करून टाकायचं आणि या फॅनवर चालू आहे.
माझ्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा.
पण जर तुम्ही रूमच्या रूममध्ये लावला तर मग पूर्ण पूर्ण गरम करून टाका.
आजची डिश उसळ.